नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयाची चिरफाड करणार आहोत जो ऐकायला इतिहासाचा वाटतो, पण तो खरं तर बुद्धी, धाडस आणि रणनीतीचा एक जबरदस्त खेळ आहे. विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जगप्रसिद्ध युद्धनीती, म्हणजेच गनिमी_कावा. आपल्या सगळ्यांना तो प्रश्न नेहमी पडतो की नाही, की एक लहानसं सैन्य, मोजकी साधनं आणि समोर मुघल, आदिलशाहीसारख्या बलाढ्य सत्ता, मग त्यांना वारंवार हरवणं कसं शक्य झालं?
कोणता? हम्म.
यामागे जादू होती की निव्वळ बुद्धिमत्ता?
हम्म.
तर आपल्याकडे आज काही माहिती आहे ज्यात महाराजांच्या गनिमी काव्याची बारा मुख्य सूत्र दिली आहेत.
बरोबर.
पण आपण फक्त ही सूत्र वाचणार नाही आहोत. आपला उद्देश आहे या प्रत्येक सूत्रामागे दडलेला विचार समजून घेणं, ती इतकी प्रभावी का होती हे जाणून घेणं.
अगदी.
चला तर मग या विचारांच्या मुळाशी जाऊया.
नक्कीच. आणि सुरू करण्याआधी एक गैरसमज दूर करूया का?
कोणता?
अनेकांना वाटतं की गनिमी_कावा म्हणजे लपून हल्ला करायचा आणि पळून जायचं.
हो, साधारणपणे तसाच समज आहे.
पण हे अर्धसत्य आहे. ही एक संपूर्ण विचारसरणी आहे. आजकालचे मिलिटरी विशेषज्ञ ज्याला असिमेट्रिक वॉरफेअर म्हणतात.
ॲसिमेट्रिक वॉरफेअर.
हो, त्याचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. म्हणजे काय, तर तुम्ही ताकदीला ताकदीनं उत्तर देत नाहीत. तुम्ही मोठ्या असंथ हत्तीशी लढायला दुसरा हत्ती नाही आणत.
मग काय करता?
तुम्ही हजारो वेगवान मुंग्या वापरता. तुम्ही शक्तीला नाही तर शत्रूच्या कमजोर दुव्यांवर हल्ला करता.
हत्ती आणि मुंग्या हे उदाहरण एकदम चपखल बसतंय. चला तर मग या मुंग्याने हत्तीला कसं बेजार केलं ते पाहूया. आपल्या माहितीनुसार या रणनीतीचा पाया होता वेग आणि आश्चर्य.
बरोबर.
यातलं पहिलं सूत्र आहे गायब होऊन हल्ला, म्हणजेच हिट अँड रन. हे ऐकायला साधं वाटतं, पण याचा खरा उद्देश काय होता?
फक्त थोडंसं नुकसान करून पळून जाणं?
अजिबात नाही. खरा उद्देश खूप खोल होता. तो होता शत्रूच्या मनात गोंधळ आणि भीती निर्माण करणं, त्यांच्या मानसिकतेवर हल्ला करणं.
म्हणजे? अगदी. विचार करा, तुम्ही एका मोठ्या सैन्याचे सैनिक आहात, तुम्ही एका जागी तळ ठोकून बसला आहात आणि अचानक कुठून तरी हल्ला होतो. तुम्ही शस्त्र उचलून तयार होईपर्यंत
हल्ला करणारे गायब.
बरोबर. आणि हे एकदा नाही, दोनदा नाही, तर सतत व्हायचं. यामुळे काय होतं, तुमची झोप उडते, तुम्हाला आराम मिळत नाही, तुम्ही सतत तणावाखाली राहता.
आणि याच तणावाला अजून वाढवण्यासाठी दुसरं सूत्र वापरलं जायचं.
हम्म, रात्रीचे हल्ले.
हो, रात्रीचे हल्ले. मला वाटतं हे तर अजूनच भयानक असेल. दिवसा लढणं एक वेळ ठीक आहे, पण रात्री?
बरोबर, कारण आपल्या स्रोतांमध्ये एक वाक्य आहे, रात्री शत्रू सर्वात कमजोर असतो. दिवसभरच्या थकव्यानंतर जेव्हा सैन्य गाढ झोपेत असतं, तेव्हा अचानक हल्ला होणं म्हणजे
म्हणजे मृत्यू समोर दिसण्यासारखा आहे.
अगदी. हा फक्त शारीरिक हल्ला नाही, हा थेट मनोधैर्यावरचा हल्ला आहे. सैनिक झोपायला घाबरू लागतात, त्यांची कार्यक्षमता कमी होते, लढाई सुरू होण्याआधीच ते अर्धे खचलेली असतात. म्हणजे शत्रूला शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूंनी थकवायचं. पण हे इतक्या वेगाने करायला काहीतरी खास साधन लागणार.
लागणारच. आणि इथेच तिसरं सूत्र येतं, जलद घोडदळ.
मराठ्यांचे घोडे मुघलांच्या घोड्यांपेक्षा वेगळे होते का?
खूप वेगळे होते. मुघल किंवा आदिलशाही सैन्य मोठं दिसायचं, त्यांचे घोडेही तगडे आणि अवजड असायचे.
हम्म.
पण सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये ते घोडे खूप संथ पडायचे. याउलट मराठ्यांचे घोडे लहान, चपळ आणि अत्यंत वेगवान होते.
म्हणजे ते या प्रदेशात धावण्यासाठीच बनले होते.
हो, त्यामुळे क्षणात हल्ला क्षणात गायब हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं, ते प्रत्यक्षात शक्य होतं. या तिन्ही गोष्टींमुळे, हिट अँड रन, रात्रीचे हल्ले आणि जलद घोडदळ, महाराजांनी शत्रूसाठी एक असं चक्रव्यूह तयार केलं होतं जिथे शत्रू सैन्य मोठं असूनही सतत असुरक्षित आणि गोंधळलेलं राहायचं.
ठीक आहे, म्हणजे वेग आणि आश्चर्याने शत्रूला मानसिकदृष्ट्या खचवायचं. पण तुम्ही इतके अचूक हल्ले तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्हाला शत्रू कुठे आहे, काय करतोय हे नक्की माहीत असेल.
बरोबर.
म्हणजे तुम्ही अंधारात तीर मारू शकत नाही.
का हो?
आणि इथेच या रणनीतीचा दुसरा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा भाग येतो.
ज्ञानाचं रणांगण. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. वेगवान असण्याला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा तुम्हाला कुठे जायचंय हे माहीत असेल. आणि म्हणूनच चौथं सूत्र, माहिती व्यवस्था म्हणजे इंटेलिजन्स नेटवर्क, हे गनिमी काव्याचा कणा होता.
BahirjiNaik यांचं नाव तर आपण सगळेच जाणतो.
हो.
ही हेर व्यवस्था किती प्रभावी होती? म्हणजे ती शत्रूची नेमकी कोणती माहिती काढायची?
सगळीच. शत्रूचं सैन्य किती आहे, त्यांच्याकडे शस्त्र कोणती आहेत, त्यांच्यासोबत किती बाजारबुणगे आहेत, रसद कुठून येतेय, त्यांच्या सैन्यातले मोठे सरदार कोण आहेत, त्यांच्यात काही मतभेद आहेत का, इथपासून ते अगदी त्यांच्या पुढच्या हालचालीचा अंदाज घेण्यापर्यंत.
अरे बापरे! म्हणजे पूर्ण कुंडलीच.
हो. आपल्या स्रोतामधलं ज्ञान is equal to अर्धी जिंकलेली लढाई हे वाक्य अक्षरशः खरं होतं. ही माहिती मिळाल्यावरच पुढची योजना आखली जायची.
आणि याच माहितीच्या जोरावर शत्रूला फसवण्याच्या युक्त्या वापरल्या जायच्या, बरोबर?
अगदी.
जसं की पाचवं सूत्र, खोट्या हालचाली, ज्याला डिकॉय मुव्हमेंट्स म्हणतात. हे ऐकायला खूपच फिल्मी वाटतं. हे खरंच इतकं प्रभावी होतं का?
खूप जास्त. समजा महाराजांना एखादा किल्ला जिंकायचा आहे. ते काय करायचे? आपली एक छोटी तुकडी त्या किल्ल्यापासून दूर दुसऱ्याच दिशेला पाठवायचे आणि हल्ला करायला सांगायचे.
अच्छा.
शत्रूचं सगळं सैन्य आणि लक्ष त्या दिशेला जायचं. त्यांना वाटायचं की मुख्य हल्ला तिकडून होतोय.
आणि त्याच वेळी?
नेमक्या त्याचवेळी मुख्य मराठा सैन्य दुसऱ्याच बाजूने येऊन तो किल्ला सहज जिंकून घ्यायचा. शत्रूच्या लक्षात येईपर्यंत खेळ खल्लास.
थांबा, पण यात धोकाही तर होताच.
हम्म.
ती जी छोटी तुकडी शत्रूचं लक्ष विचलित करायला जायची, ती शत्रूच्या तावडीत सापडली तर?
उत्तम प्रश्न. आणि म्हणूनच सहावं सूत्र महत्वाचं ठरतं, भूलथापा आणि अफवा पसरवणे.
अच्छा, म्हणजे रूमर्स.
हो. शत्रूला इतक्या वेगवेगळ्या ठिकाणाहून बातम्या मिळायच्या की नेमकं खरं काय आणि खोटं काय हेच त्यांना कळायचं नाही. त्यांच्या छावणीत अफवा पसरायच्या की मराठे उत्तरेकडून येत आहेत, तर कोणी म्हणायचं ते तर दक्षिणेला दिसले.
यामुळे त्यांच्यातच गोंधळ उडायचा.
अगदी. शत्रूच्या सेनापतींमध्ये गोंधळ उडायचा. ते कोणताही एक निर्णय ठामपणे घेऊ शकायचे नाहीत.
आणि या माहितीच्या धुक्यात ती छोटी तुकडी आपलं काम करून सहज निसटून जायची. महाराजांनी शत्रूच्या मनात इतका गोंधळ निर्माण केला होता की शत्रूला स्वतःच्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास ठेवणंही कठीण झालं होतं.
वाह, म्हणजे शत्रू स्वतःच्याच माहितीच्या जाळ्यात अडकायचा. आधी मानसिक थकवा, मग माहितीचा गोंधळ. आतापर्यंत आपण पाहिलं की लढाई मैदानावर येण्याआधीच ती शत्रूच्या मनात जिंकली जायची.
बरोबर.
पण जेव्हा प्रत्यक्ष लढाईची वेळ यायची तेव्हा मराठ्यांकडे अशी कोणती दोन शस्त्र होती जी शत्रूकडे नव्हतीच? आणि इथेच पुढचा भाग येतो, भूमी आणि लोकांची शक्ती.
बरोबर. सातवं सूत्र आहे भूप्रदेशाचा पूर्ण फायदा. सह्याद्री हे फक्त डोंगर नव्हते, ते महाराजांचं सर्वात मोठं शस्त्र होतं.
शस्त्र.
हो, शत्रूच्या बलाढ्य सैन्यासाठी, त्यांच्या अवजाड तोफांसाठी सह्याद्री म्हणजे एक चक्रव्यूह होतं, एक तुरुंग होता.
आपल्या स्रोतांमध्ये एक वाक्य आहे जे मला खूप आवडलं.
कोणतं?
महाराज भूगोल वाचायचे जणू पुस्तकासारखं. याचा अर्थ काय?
याचा अर्थ त्यांना सह्याद्रीचा प्रत्येक कोपरा, प्रत्येक घाट, प्रत्येक चोरवाट तोंडपाठ होती, जे मार्ग शत्रूंच्या नकाशावरही नव्हते.
ते मावळ्यांसाठी नेहमीचे हमर रस्ते होते.
अगदी. जिथे शत्रूचं सैन्य अडकून पडायचं, तिथे मराठ्यांचं सैन्य वाऱ्याच्या वेगाने हालचाल करायचं. त्यांनी भूगोलाचा वापर केवळ बचावासाठी नाही, तर आक्रमणासाठी केला.
आणि याच भूगोलाचा एक भाग म्हणजे किल्ले.
हो. आठवं सूत्र आहे जलद किल्ले काबीज करणे. आपण ऐकतो की मोठे मोठे किल्ले जिंकण्यासाठी वर्षानुवर्ष वेढा द्यावा लागायचा, पण मराठे हे वेगळ्याच पद्धतीने करायचे. हो, कारण वेढा देण्याइतकं सैन्यबळ आणि वेळ त्यांच्याकडे नव्हता. म्हणून ते अशा युक्त्या वापरायचे ज्याची शत्रू कल्पनाही करू शकत नसे.
जसं की?
रात्रीच्या अंधारात सरळसोट कडा चढून वर जाणं किंवा घोरपडीला दोर बांधून तिच्या मदतीने वर चढाई करण्याची जी गोष्ट सांगितली जाते, या गोष्टी धाडसाच्या तर आहेतच, पण त्या एका वेगळ्या विचारसरणीचं प्रतीक आहेत.
पारंपरिक युद्धाच्या नियमांना आव्हान देण्याची वृत्ती.
बरोबर. कमीत कमी माणसं वापरून कमीत कमी वेळात शत्रूला धक्का देत किल्ले जिंकायचे.
हे सगळं अविश्वसनीय आहे. पण या सगळ्यापेक्षा महत्वाचं नववं सूत्र आहे लोकांचा आधार.
हम्म पीपल सपोर्ट.
हे एक अदृश्य शस्त्र होतं नाही का?
हम्म
म्हणजे सर्वसामान्य जनता या युद्धात कशी मदत करायची?
तुम्ही त्याला अदृश्य शस्त्र म्हणालात आणि तो शब्द अगदी योग्य आहे. विचार करा, शत्रू सैन्य परक्या प्रदेशात आहे, त्यांना रस्ता दाखवायला कोणी नाही.
त्यांना प्यायला पाणी द्यायला कुणी नाही.
त्यांना धान्य विकायला कोणी तयार नाही. उलट गावात शत्रू सैन्य शिरल्याची बातमी. हे युद्ध फक्त सैन्यविरुद्ध सैन्य नव्हतं.
तर मग?
हे शत्रूविरुद्ध संपूर्ण प्रदेश आणि तिथली जनता असं होतं. आणि जेव्हा जनता तुमच्या बाजूने असते, तेव्हा शत्रू कितीही मोठा असला तरी तो एकाकी पडतो आणि हरतोच.
खरंय. म्हणजे प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी, प्रत्येक माणूस हा स्वराज्याचा सैनिक होता. वाह!
आता आपण या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण वेग पाहिला, बुद्धिमत्ता पाहिली, भूगोलाचा वापर पाहिला, पण या सगळ्याच्या मागे एक मानसिकता होती, एक विचार करण्याची पद्धत होती.
बरोबर.
चला ती समजून घेऊया. दहावं सूत्र आहे रसद पुरवठा नियंत्रित करणे, म्हणजे सप्लाय चेन कट.
ही एक अत्यंत हुशार रणनीती होती. महाराजांना माहीत होतं की कोणतंही मोठं सैन्य पोटावर चालतं. त्या लाखोंच्या फौजेला रोज धान्य, पाणी, दारुगोळा लागायचा.
आणि महाराजांनी काय केलं?
त्यांनी अनेकदा शत्रूच्या सैन्याशी थेट लढण्याऐवजी त्यांची रसद येणारे मार्गच तोडून टाकले.
म्हणजे शत्रूला उपाशी मारायचं.
अगदी तसंच. एकदा का रसद थांबली की शत्रूच्या छावणीत उपासमार सुरू व्हायची. सैनिक कमजोर पडायचे, त्यांचं मनोधैर्य खचायचं. काही दिवसांतच न लढताच शत्रू सैन्य इतकं दुर्बळ व्हायचं की त्यांना एकतर माघार घ्यावी लागायची.
किंवा ते सहज हरून जायचे.
हो, शत्रूच्या ताकदीवर नाही तर त्याच्या सर्वात मोठ्या गरजेवर हल्ला करायचा, हे यामागचं तत्व होतं.
आणि हे सगळं करत असताना परिस्थिती तर सतत बदलत असणार.
नक्कीच.
म्हणजे प्रत्येक वेळी एकच प्लॅन यशस्वी होत नसेल. इथेच अकरावा मुद्दा येतो, वेगवान निर्णय क्षमता.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. महाराजांची कोणतीही योजना दगडावरची रेष नसायची.
लवचिक असायची.
अगदी. रणांगणावरची परिस्थिती बदलली की ते क्षणात आपली योजना बदलायचे. या उलट मुघल सैन्यात प्रत्येक निर्णयासाठी वरून आदेश येण्याची वाट पाहावी लागायची.
आणि तोपर्यंत वेळ निघून गेलेली असायची.
करणाचा अचूक वापर केला. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता हे त्यांच्या यशाचं एक मोठं कारण होतं.
आणि आता शेवटचा बारावा मुद्दा, जो या सगळ्या विचारांचा सार आहे.
हं.
कमी सैन्याने मोठ्या सैन्याचा पराभव. हे फक्त एक सूत्र नाही, तर महाराजांनी त्या काळातल्या एका मोठ्या मानसिकतेला दिलेलं आव्हान होतं.
बरोबर. त्या काळात ज्याच्याकडे जास्त सैन्य त्याचा विजय हे एक समीकरण होतं, एक मानसिकता होती.
आणि महाराजांनी ही मानसिकता तोडून टाकली.
त्यांनी दाखवून दिलं की विजय हा संख्येवर नाही तर रणनीतीवर अवलंबून असतो. हीच गनिमी काव्याची खरी ओळख आहे. ही एक अशी विचारसरणी आहे जी आपल्याकडे काय आहे यावर लक्ष केंद्रित करत नाही.
तर शत्रूकडे काय नाही किंवा त्याची कमजोरी काय आहे याचा शोध घेते.
अगदी. शत्रूची ताकद तिची मोठी फौज होती, पण तीच त्याची कमजोरी होती.
कमजोरी कशी?
कारण ती संथ होती, तिला जास्त रसद लागायची आणि तिला लपता येत नव्हतं. महाराजांनी अचूकपणे याच कमजोरीवर प्रहार केला. हे फक्त युद्धशास्त्र नाहीये, हे उत्कृष्ट व्यवस्थापनशास्त्र आहे, म्हणजे मॅनेजमेंट सायन्स, जिथे तुम्ही तुमच्या मर्यादित साधनांचा वापर करून अमर्याद परिणाम साधता.
खरंय. तर आजच्या या सखोल चर्चेनंतर एक गोष्ट स्पष्ट होतीये, गनिमी_कावा म्हणजे केवळ लपून छपून केलेले हल्ले नाहीत.
नाही.
आपल्या स्रोतांनुसार ते आहे ज्ञान, वेग, गुप्तता, भूगोल आणि सर्वात महत्त्वाचं
जनतेचा पाठिंबा.
हो, या सगळ्याचे एक जबरदस्त मिश्रण. हा संख्येपेक्षा बुद्धीला महत्त्व देणारा विचार आहे. या चर्चेचा मुख्य संदेश हाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सिद्ध केलं की कोणत्याही असमतोल लढाईत केवळ ताकद किंवा संख्याबळ जिंकत नाही.
तर रणनीती, बुद्धी आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता.
हेच सर्वात मोठे शस्त्र ठरते.
त्यांनी केवळ Swarajya नाही घडवलं, तर येणाऱ्या पिढ्यांना एक विचार दिला की प्रतिकूल परिस्थितीतही बुद्धी आणि धैर्याच्या जोरावर अशक्य वाटणारा विजयही मिळवता येतो.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो.
हं.
ही रणनीती फक्त इतिहासातील युद्धांपुरती मर्यादित आहे का? आजच्या काळात मग ते कॉर्पोरेट जग असो, स्टार्टअप्स असोत किंवा अगदी आपलं वैयक्तिक आयुष्य, जिथे आपल्यासमोर मोठे बलाढ्य स्पर्धक उभे असतात,
तिथे आपणही अशाच प्रकारचे असमतोल विचारांचा वापर करू शकतो का?
आपल्या स्पर्धकाच्या ताकदीशी थेट न भिडता त्याच्या कमजोर दुव्यांचा शोध घेऊन नाविन्यपूर्ण मार्गांनी आपण यशस्वी होऊ शकतो का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.